नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी व इतर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. कारण आपल्या चॅनलवरती एज्युकेशन व्हिडिओ तर येतातच, परंतु लाडकी बहीण योजनेशी ज्या काही महत्त्वाचे व्हिडिओ असतात रिलेटेड त्या संपूर्ण किंवा जॉबशी रिलेटेड अपडेट असेल, सगळे व्हिडिओ एकाच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर नक्कीच अशा आपल्या लाडक्या Creative Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आजचा. तर पहा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना पुरुषांसारखीच लाडक्या बहिणींची देखील आता नावे आहेत या KYCमध्ये आपल्याला आढळलेले आहेत. KYC करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना आता गोंधळ निर्माण झालेला आहे. नक्की ही नावं आहेत तरी कशी? लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. अपडेट अशी आहे की पुरुषांसारखीच लाडक्या बहिणीची देखील आता नावे या ठिकाणी आढळले आहेत आणि आता जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यामध्ये आता समग्र म्हणजेच गोंधळ निर्माण झाला आहे. नक्की ही काय आहे भानगड? लाडकी बहीण योजनेत आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांची पडताळणी करणार, हे एक महत्त्वाचं अपडेट आपल्याला समोर भेटलेलं आहे. ताजी सनसनीत अपडेट आहे. पुरुषांसारखीच लाभार्थ्यांची नावे देयासमध्ये सापडलेले आहेत. अंगणवाडी सेविकांमध्ये आता पडताळणी करण्यास अडचण निर्माण झालेली आहे. आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहतच आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत, कारण आता जानेवारी महिन्याला अवघे 4च दिवस उरलेले आहेत आणि जानेवारी महिना हा संपणार आहे, परंतु अजून देखील लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा हप्ता आलेला नाही आहे. दरम्यान जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता अनेक लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यात जमा देखील झालेला नाही आहे. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा 2 महिन्याचे हप्ते काही लाडक्या बहिणींना अजून देखील भेटलेले नाहीत. KYCमध्ये काही अडचणी असल्याने महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत हे लक्षात ठेवा. दरम्यान आता या महिलांची प्रत्यक्ष पडताळणी देखील सुरू झाली आहे. मात्र या पडताळणीत देखील खूप मोठ्या प्रमाणात अडचणी सामोरे जावे लागत आहे.
सर्वात महत्त्वाची जो अडचण निर्माण झाली या ठिकाणी पुरुषांसारखीच महिलांची देखील नावे आढळलेले आहेत. अंगणवाडी सेविका महिलांची पडताळणी करत आहेत आणि यामध्ये जर पाहायला गेलं तर महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असायला हवं, हे जे की आपण रजिस्ट्रेशन करताना पाहिलेलं होतं. या आधी देखील अनेक सूचनांमध्ये आपण पाहिलं आहे. याच्यासोबत जर पाहायला गेलं तर कुटुंबातील कोणीही व्यक्ती नोकरदार नसायला हवे सरकारी. या निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे आणि मिळत देखील आहे. दरम्यान आता पुरुषांच्या नावासारखीच लाडक्या बहिणींची नावे देखील आढळले आहेत आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकांना पडताळणी करताना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झालेली आहे. अनेक महिलांची नावे रोशन, किरण, शशी, माही असे मोठ्या प्रमाणात आढळत आहे, जसे की पुरुषांचीच नावे आहेत आणि त्यामुळे नक्की पुरुष आहेत की महिला असा मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविकांना जो आहे तो प्रश्न निर्माण झालेला आहे. यामुळे आता अंगणवाडी सेविका महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. घरोघरी जाऊन नक्कीच महिलाच लाभ घेत आहेत का असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न सोडवण्याचं काम ही आता अंगणवाडी सेविका करणार आहेत. मध्यंतरी जर पाहायला गेलं तर अनेक पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. जवळपास 14,000 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि समोर आलेला आहे. त्यानंतर आता काळजी म्हणून अशा नावांच्या महिलांची देखील पडताळणी करण्यात येणार आहे. तुम्हाला अपडेट कशी वाटली आम्हाला कॉमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.